आपल्या कोकणात कोण काय सहजासहजी फुकट जाऊक देत नाही. ह्या कोक्यातनं आता केळी तर येणार नाही, पण याची भाजी तर होईतच, म्हणून काढूक आला होता. तीन चार भेटते तर भाजी चांगली झाली असती. मरो एक भेटलो त्याच्यात समाधान मानायचा. काय काय जणांच्या तापन नशिबात नाही. घराशी आलंय आणि कोको सोलूक घेतलंय. बाकीची भाजी साफ करण्यापेक्षा ही भाजी साफ करूक मात जरा सोपी वाटली. ह्याच्यात साफ करण्यासारखा एवढा काय नाही. ह्या एक ट्रान्सपरंट वाला काढला आणि कडक धागो काढलो की झाला. अर्धो कोको तर सहज सुटलो आणि बाकीचो राहिलो तो मुटांबऱ्यासारखो उलटो चेतलंय तर त्यांना तोंडा उघडल्यान. जेवढं सुटात तेवढं सोडवून घेतलंय आणि आतलो कोवळो भाग आणि भाजी आईकडे नेऊन दिलंय. आईशीन पटापट कापलेन आणि ती पाण्यात टाकून घेतलेन, कारण ती काळी पडता. आणि तसंच तो कोको पण कापून घेतलेन आणि मुळ्याची भाजी कशी चुरतत तशी चुरून घेतलेन. आता राहिला तर फक्त शिजवायचं काम. त्याच्यात तेल वतून घेतलेन, जिरा मोहरी टाकलेन आणि त्याच्यात कांदो. कांदो जसो लाल झालो तसो त्याच्यात घरचो मसालो, हळद, गरम मसालो, त्याच्यात चण्याची डाळ, भाजी, मीठ आणि शेवटला खोबरा. झाली भाजी तयार.